लग्नाची बेडी एक लागते, शुभविवाह लागते आणि सॉरी, तिसरी नाही लक्षात येत. अर्थात सिद्धार्थ. मी टीप अशी देईन की आतल्या सौंदर्याकडे जास्त लक्ष द्या.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा आहे आणि अरुंधतीने एंट्री घेतली आहे, म्हणजेच madhurani ताई माझ्यासोबत आहे. ताई, कशी आहेस?
मी एकदम छान आहे, तू कशी आहेस?
मस्त. बरं ताई, एक पटकन Rapid Fire करूया, तयार आहेस?
या.
सो पहिलाच प्रश्न आहे, स्टार प्रवाहावरती दुपारी कोणत्या आणि किती मालिका लागतात?
ओ my God. लग्नाची बेडी एक लागते, शुभविवाह लागते आणि सॉरी, तिसरी नाही लक्षात येत. तीन लागतात एवढं मला माहिती आहे.
तिसरी मुरांबा, तो ऑलमोस्ट जवळ.
मुरांबा, हा हा, मुरांबा.
बरं, सेकंड प्रश्न आहे, स्टार प्रवाहावरच्या तीन जोड्यांपैकी तुझी आवडती जोडी कोणती आहे? अर्जुन सायली, अनिरुद्ध संजना, मुक्ता आणि सागर.
अनिरुद्ध संजना.
आणि नेक्स्ट आहे, साडेआठ वाजता किंवा साडेसात वाजता स्टार प्रवाहावरती कोणती मालिका लागते?
साडेआठ वाजता लागते अ, प्रेमाची गोष्ट आणि कुठलं विचारलंस तू, साडेसात वाजता आमची लागते.
नेक्स्ट आहे, रियालिटी शो मधील दोन तीन अँकर्स आहेत, वैदेही आहे, सिद्धार्थ आहे आणि समृद्धी आहे, यापैकी तुझा फेवरेट अँकर कोण आहे?
अर्थात सिद्धार्थ, अर्थात सिद्धार्थ.
बरं, अं, मधुभाऊ हे पात्र स्टार प्रवाहावरील कोणत्या मालिकेत आहे?
बापरे, खूप अवघड आहे.
तुझा हिंट देऊ शकते?
हा हा हा.
ती मालिका टीआरपी मध्ये असते.
हा, म्हणजे अ- अच्छा अच्छा, मधुभाऊ म्हणजे जमलं तर अ, हो ना, ठरलं तर मग, सॉरी, ठरलं तर मग, सॉरी.
ठरलं. अगदीच ताई, तू तर खूप सुंदर दिसतेस, पण आता रेड कार्पेट आहे, या निमित्ताने तू इतर मुलींना मेकअपच्या कुठल्या तीन टिप्स देशील?
मेकअपचे टिप्स माझ्याकडनं मागू नका. मला मेकअप हा <laughs> करतो म्हणून मी करून घेते. मला खरं तर विदाऊट मेकअप लुकच जास्त आवडतो, पण अ, हा, म्हणजे मी टीप अशी देईन की आतल्या सौंदर्याकडे जास्त लक्ष द्या.
अगदीच, thank you so much ताई, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं.
Thank you.
पण aai kuthe kay karate nomination आहे, त्यासाठी शुभेच्छा. आणि जाता जाता तुझ्या प्रेक्षकांना, चाहत्यांना काय सांगशील?
आईवर तुम्ही इतके वर्ष, चार वर्ष प्रेम केलेत, असंच करत राहा. Thank you.
Thank you so much आणि all the best.
Thank you, same to you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.